सर, काय भूमिका आपली लोकसभेची निवडणूक लढवणार आहात? कुठल्या पार्टीकडून आणि काय नियोजन आहे?
बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक मी OBC Bahujan Morcha हा प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली चालू झालेल्या एका मोर्चाकडून त्या ठिकाणी निवडणूक लढवित आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं प्रस्थापित घराणेशाही गेल्या 35-40 वर्षापासून या बारामती लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व करत आहे, नेतृत्व जरी एका कुटुंबाकडे असलं तरी प्रश्न हे फक्त तसेच सोडलेले आहेत आणि फक्त नेतृत्वाची संधी मिळावी आणि राजकारणाचं, सत्ताकारणाचं आणि सत्तेतनं मिळालेल्या संपत्तीचं एकत्रीकरण फक्त कुटुंबाकडेच व्हावं यासाठी ही निवडणूक लढवली जाते. त्याला छेद देण्यासाठी ही उमेदवारी मी करत आहे.
काय तुम्ही मतदारांसमोर काय अजेंडा घेऊन जाणार आहात आता लोकसभेच्या पार्श्वभूमीवर?
मुळात बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये माझ्या माहितीप्रमाणे तीन प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यातला पहिला प्रश्न आहे तो पाणी प्रश्न आहे. आज जरी तुम्ही दौंड तालुक्यामध्ये गेला, पुरंदर तालुक्यामध्ये गेला, इंदापूर असेल, बारामती असेल, या सर्व भागामध्ये गेल्या 15 वर्षापासून पाण्याचा प्रश्न हा पिण्याच्यापासून ते शेतीच्या पाण्यापर्यंतचा प्रश्न भेडसावत आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं एक सर्वसामान्य नागरिक म्हणून, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून 2007 सालापासून या संपूर्ण प्रदेशाचा पाणी आराखडा कशा पद्धतीनं सोडवला जाईल यासाठी मुळशीचा पाण्याचा प्रश्न, पाणी आपल्याला कसं उपलब्ध होईल, त्याचबरोबर खडकवासला धरणातील पाणी वाटप कसं न्याय पद्धतीने होईल, बंद पाईपलाईनच्या माध्यमातून या परिसराला पाणी घरपोच, त्याचबरोबर शेतीच्या अगदी पिकाच्या मुळाशी कसं देण्यात येईल याबाबतचा पाठपुरावा आणि प्रस्ताव हा 2009 साली या महाराष्ट्र शासनाला दिला होता. परंतु तत्कालीन काळामध्ये हे जे प्रस्तावित मंडळी आहेत यांनी कुठल्याही स्वरूपाचं त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि म्हणून आजही तेच प्रश्न आ वासून लोकांच्या डोळ्यासमोर येतात. सुप्यासारख्या गावामध्ये आजही आंदोलनं उपोषणासारखी त्या ठिकाणी पाण्यासाठी होतात, लोक आक्रोश करतायत, लोक हंबरडा फोडतायत, परंतु या मंडळींना मात्र त्याच्यामध्ये कुठेही घाम फुटलेला आपल्याला दिसून येत नाही. त्याच्यामुळं यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी बारामतीकर मतदार उत्सुक आहे आणि त्याला वाट पाडण्यासाठी ही उमेदवारी माझी असेल.
बारामती लोकसभा ही पवार विरुद्ध पवार होत आहे. अशातच तुम्ही OBC मोर्चाच्या भूमिकेतून लोकांसमोर जाणार आहात. राज्यात सध्या Maratha आणि OBC समाजामध्ये कुठेतरी संघर्ष होताना दिसतोय. Maratha समाजाकडून OBC मधून जे सरसकट आरक्षणाची जी मागणी सुरू आहे यामध्ये कुठेतरी OBC फॅक्टरला फायदा होऊ शकतो. तुम्ही एक OBC कॅन्डिडेट म्हणून उभा आहात.
मुळामध्ये राजकारणासाठी हे मुद्दे वापरले जाऊ नयेत असा मताचं मी पण स्वतः आहे, परंतु दुर्दैवानं या महाराष्ट्रामध्ये जे गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये जी सामाजिक दरी निर्माण करण्याचं काम झालं त्याचं सर्वात मोठं केंद्र हे बारामती आहे आणि आता हे उघडकीस आलेलं आहे. मुळात Maratha बांधव रस्त्यावर का आला? Maratha बांधवाच्या दुःखाला वाचा का फुटली गेली नाही? ज्या Maratha बांधवांच्या खांद्यावर यांनी सत्तेच्या पालख्या वागवल्या तो Maratha समाज नागडा उघडा होऊन रस्त्यावर येईपर्यंत ही मंडळी का गप्प राहिली? आणि त्यांचाच प्रक्षोभाचा वाटा विचारात घेऊन राजकारण करण्याची ही जी काही प्रवृत्ती महाराष्ट्रामध्ये निर्माण होते हीच मुळात चुकीची आहे. Maratha बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते मिळालेलं देखील आहे. त्याच्यामुळं वेगळं आरक्षण त्यांनी OBCमधनं मागायचं ही जी काही मागणी चुकीच्या पद्धतीने मांडली जाते त्याला एक संविधानिक विरोध करणं हे सगळ्यांचीच जबाबदारी आहे. मुळात Maratha समाजाला 10% जे आरक्षण दिलं गेलेलं आहे ते टिकवण्याची जबाबदारी राज्य सरकारची आहे. मग राज्य सरकारमध्ये तुम्हीच मंडळी आहात ना, मग ते टिकवण्याची जबाबदारी तुम्ही का घेत नाही? ज्या Maratha समाजाला नागवण्याचं काम आत्तापर्यंत झालं, ज्यांनी तुम्हाला सत्तेवर पोचवलं, ज्यांनी आजपर्यंतचा तुमचा मानमारातब त्या ठिकाणी दिला, तो मराठी माणूस, Maratha माणूस, मराठी कुटुंब आजपर्यंत शेतीमध्ये का मागं पडली, व्यवसायामध्ये का मागं पडली, त्यांना वेगवेगळे रोजगार का उपलब्ध झाले नाहीत, याची जबाबदारी कुणी घ्यायची? OBCंना मिळालं हा ठीक आहे, त्यांचा तो न्याय हक्क होता, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी दिला, तोही मान्य आपण करू, परंतु Maratha समाजाला त्याचा न्याय हक्क का तुम्ही आजपर्यंत मिळवून दिलेला नाही, खरं तर याचा जाब तुम्हाला या ठिकाणी विचारला पाहिजे.